मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, विनोद कुमार माने, माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, <clears throat> आज आपण बघणार आहोत इयत्ता नववीच्या अभ्यासक्रमाला मराठी कुमारभारती या विषयाअंतर्गत पहिली कविता, जी आपल्याला गायनासाठी दिलेली असली तरी पण त्या कवितेचा आशय, त्या कवितेचा भावार्थ आपल्याला समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. चला तर मित्रांनो, याच अनुषंगानं आज आपण मराठी कुमारभारती या विषयाअंतर्गत पहिली कविता जी आहे वंदे वंदे मातरम या कवितेच्या संदर्भातील माहिती आज आपण सविस्तर अभ्यासून घेऊया. कवीचा परिचय आपण सविस्तर अभ्यासून घेऊया. कवितेचा आशय, कवितेचं स्पष्टीकरण आपण नक्की समजून घेऊया. चला तर मग, तर मित्रांनो, वंद्यवंदेमातरम् या कवितेचे कवी आहेत गदिमाडगूळकर. मित्रांनो, गदिमाडगूळकर हे नाव घेतलं की ते नाव मराठी साहित्य विश्वामध्ये एक गाजलेलं नाव, एक विश्वविख्यात कवी, पटकथा लेखक, संवाद लेखक, गीतकार म्हणून ज्यांना ओळखलं जाते ते म्हणजे गदिमाडगूळकर. मित्रांनो, गद्य आणि पद्य अशा दोन्ही क्षेत्रामध्ये त्यांनी मोलाची कामगिरी केलेली आहे. सोपे संवाद, लोभस लयतालांनी सजलेली गीते आणि अस्सल मराठमोळेपणा जो आहे ना, हे त्यांच्या लेखनाचे वैशिष्ट्य. ते आधुनिक युगाचे वाल्मिकी म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी साहित्याच्या सर्वच वाटा चोखाळलेल्या दिसतात. मित्रांनो, प्रस्तुत कवितेचा आशय असा आहे की ही जी कविता आहे वंद्यवंदेमातरम्, तर ही गदिमाडगूळकर यांनी लिहिलेल्या चैत्रबन या काव्यसंग्रहातील आहे आणि यामध्ये भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये देशासाठी हौतात्म्य पत्करलेल्या या मायभूमीच्या सुपुत्राविषयी कृतज्ञता त्यांनी या कवितेच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, स्वातंत्र्य लढ्यामध्ये वंदे मातरम या मंत्राने स्फूर्तीची लाट निर्माण केली. या मंत्रात असलेली प्रचंड ताकद या लढ्यात भारताच्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात कारणीभूत ठरली. परिणामी भारतीय म्हणजे या मंत्राने जे एक अमूल्य असं जे योगदान आहे तर ते दिलेलं आहे. म्हणजे परिणामी भारतीय दृष्टीने या मंत्राचं मोल अमूल्य आहे हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. तर मित्रांनो, एक या ठिकाणी एक छोटासा संवादात्मक पॉडकास्ट या ठिकाणी मी तयार केलेला आहे.
गुगल एल एल एम नोटबुकवरती, तर तो आपण नक्कीच ऐका. म्हणजे या कवितेविषयीची संपूर्ण माहिती जी आहे ना ती तुम्हाला या ठिकाणी म्हणजे कळेल. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या लाईकमुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद मित्रांनो. चला तर मग ही कविता आपण ऐकूया. चला तर मग बघूया व्हिडिओला.
नमस्कार. आज आपण एका जबरदस्त मराठी कवितेबद्दल बोलणार आहोत. ग दी माडगुळकर लिखित वंद्यवंदेमातरम्. अ, ही माहिती आपल्याला नववीच्या कुमारभारती पुस्तकातून मिळाली आहे, पण आपण फक्त पुस्तकात काय आहे ते नाही बघणार. त्यामागची भावना, ते विचार, ते समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर सुरुवात करूया कवी गदिमांपासून. गदिमाडगूळकर म्हणजे एकोणीसशे एकोणवीस ते एकोणीसशे सत्याहत्तर. कवी, गीतकार, लेखक, पटकथा लेखक काही नाही, अनेक भूमिका.
हो ना. आणि गीतरामायण ते तर म्हणजे
अजरामर. म्हणूनच त्यांना महाराष्ट्र वाल्मिकी म्हणतात आणि भारत सरकारकडून पद्मश्री पण मिळालाय. म्हणजे प्रतिभा किती मोठी होती हे कळतं.
अगदी. गदिमांचं मराठी साहित्य आणि संस्कृतीतलं स्थान खूप मोठं आहे खरं तर. आणि ही जी कविता आहे चैत्रबन संग्रहातली, ती त्यावेळची जी तीव्र राष्ट्रभक्ती होती ना, ती पकडते आणि तो त्याग स्वातंत्र्यासाठीचा.
बरोबर. कवितेची पहिली चोळ बघा. वेदमंत्राहून आम्हा वंद्यवंदेमातरम्. म्हणजे विचार करा, थेट वेदमंत्रांची तुलना केली आहे, किंबहुना त्याहूनही श्रेष्ठ म्हटलं.
हो, हे खूप म्हणजे खूप महत्वाचं विधान आहे. ज्या काळात, ज्या समाजात वेदांना इतकं उच्च स्थान आहे, तिथे स्वातंत्र्य लढ्याची एक घोषणा, तिला वेदांपेक्षाही पूजनीय म्हणणं, हे वंदे मातरमला एका वेगळंच पातळीवर घेऊन जातं.
नक्कीच.
हे दाखवतं की त्या घोषणेमागची निष्ठा, ते समर्पण किती खोलवरचं असेल.
आणि पुढच्या कडव्यात मग कवी थेट स्वातंत्र्य लढ्याला एका यज्ञाची उपमा देतात. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यांत लाखो वीर देती जीवितांच्या आहुती.
यज्ञ, हो. आणि मग त्या यज्ञात आहुती कुणाची? तर वीरांची, प्राणांची.
हो.
आणि मग कवी म्हणतात, आहुतींनी सिद्ध केला मंत्र वंदे मातरम.
बरोबर.
बघा, इथे सिद्ध केला हे शब्द किती महत्वाचे आहेत. म्हणजे तो मंत्र केवळ काही शब्द नाहीयेत, तो त्यागातून, त्या रक्ताच्या अभिषेकातून, त्या बलिदानातून सिद्ध झाला आहे. त्याला एक शक्ती मिळाली आहे.
बरोबर. म्हणजे त्या शब्दांना अर्थ आला तो त्या त्यागामुळे.
अगदी, त्यागामुळेच त्या शब्दांना खरी ताकद मिळाली.
राष्ट्र सारे जागले, जणू काही निष्प्राण देशाला या मंत्राने जाग केलं.
हो, एक चैतन्य फुंकलं जणू.
आणि लढाई कोणाशी होती? तर शस्त्रधारी निष्ठुरांशी. आणि लढले कसे? तर शांतिवादी झुंजले.
हा जो विरोधाभास आहे ना, शस्त्रधारी विरुद्ध शांतिवादी, तो खूप महत्वाचा आहे. एका बाजूला पूर्ण शस्त्रसज्ज क्रूर अशी सत्ता आहे आणि दुसऱ्या बाजूला अहिंसक लोक.
मग त्यांचं बळ काय? त्यांच्याकडे शस्त्र नव्हती.
तर कवी म्हणतात, शस्त्रहीनाम एक लाभो शस्त्र वंदे मातरम. म्हणजे वंदे मातरम ही घोषणाच त्यांचं शस्त्र बनली. ते त्यांचं नैतिक बळ होतं, मानसिक आधार.
हो, शारीरिक शस्त्रांपेक्षा वेगळं आतून येणारं बळ.
अगदी आत्मिक शक्तीच ती.
आणि मग शेवटच्या कडव्यात ज्यांनी हा मंत्र निर्माण केला, म्हणजे ज्यांनी तो जगला, आचरणात आणला, निर्मिला हा मंत्र ज्यांनी, आचरीला झुंझुनी, त्यांचं काय झालं?
तर ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी.
त्यांना थेट देवत्व बहाल केलंय कवीने.
हो, हां, त्यागाचा सर्वोच्च सन्मान आहे, नाही का? त्या हुतात्म्यांना देवाचं स्थान देणं आणि त्यांच्या स्मृतीला, त्यांच्या आरतीला त्याच मंत्राशी जोडणं.
गा तयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम.
हे एक प्रकारे कृतज्ञता आहे आणि त्यांचं बलिदान कायम स्मरणात राहावं यासाठी कवीने केलेली ही योजना आहे. खूप प्रभावी.
खरंय. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ही कविता वंदे मातरम या मंत्राचं महत्त्व सांगते, त्याला त्याग, राष्ट्रीय जागृती आणि स्वातंत्र्य सैनिकांचं देवत्व या सगळ्यांशी जोडते. मूळ पुस्तकात जरी म्हटलंय की हे गीत फक्त काव्यानंद आणि तालासुरात म्हणण्यासाठी आहे,
तरी त्यातला विचार खूप खोल आहे. गदिमांचे शब्द, त्यांची मांडणी आणि त्यातली ती राष्ट्रभक्तीची भावना आजही तितकीच तीव्रतेने जाणवते. प्रेरणादायी आहे.
जाता जाता एक विचार येतोय मनात. कवीने काय केलंय बघा, वंदे मातरमला एका बाजूला अगदी प्राचीन अशा वेदमंत्रांशी जोडलंय आणि दुसऱ्या बाजूला अगदी ताज्या ज्वलंत अशा बलिदानाशी जोडलंय, म्हणजे स्वातंत्र्य लढ्यातल्या त्यागाशी.
हो. बरोबर. परंपरा आणि वर्तमान यांचा संगम.
हो, तर हा जो संगम आहे प्राचीन परंपरा आणि समकालीन त्याग, हा देशभक्तीच्या आपल्या एकूण कल्पनेला कसा आकार देत असेल, म्हणजे तिला अधिक व्यापक, अधिक चिरंतन बनवत असेल का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. त्यागाला परंपरेशी जोडून एक वेगळंच वजन येतं.
बरोबर, त्यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
मित्रांनो, कसं वाटली ही कविता? आवडली ना तुम्हाला? स्पष्टीकरण समजलं ना तुम्हाला? चला तर मग, कविता तुम्हाला कळली, तुम्हाला समजली, तुम्हाला आवडली तर चला मग या व्हिडिओला एक लाईक नक्कीच द्या. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन विषयामध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय महाराष्ट्र.